श्री मुक्ताबाई देवीची यात्रा, मुक्काम पोस्ट गुंजाळवाडी बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मंगळवार दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त कार्यक्रम सकाळी सात ते नऊ देवीची महापूजा अभिषेक मांडवडहाळे, सकाळी दहा ते पाच कलगीतुऱ्याचा जंगी सामना कलगीवाले शाहीर तान्हाजी माळवतकर आणि पार्टी गुळुंचवाडी बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तुरेवाले रेडिओ स्टार शाहीर लहूदादा कदम आणि पार्टी मुक्काम पोस्ट काजू, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. सायंकाळी चार ते पाच शिरणी वाटप, सायंकाळी पाच वाजता महाप्रसाद अन्नदान, रात्री सात ते नऊ देवीच्या पालखीची भव्य मिरवणूक, रात्री नऊ नंतर घरंदाज लोकसंगीत व लोकनृत्याचा सदाबहार कलाविष्कार गौरव माझ्या महाराष्ट्राचा हा मनोरंजनाचा कार्यक्रम. बुधवार दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते सहा कुस्त्यांचा जंगी आखाडा, पैलवानास गुणवत्तेप्रमाणे इनाम दिला जाईल. गुरुवार दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी दावलशी बाबांच्या यात्रेनिमित्त सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत महाराष्ट्र राज्य पुरस्कार विजेते रेडिओ टीव्ही स्टार शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टी गुळुंचवाडी बेल्हे यांचा संगीत गाण्यांचा भव्य कार्यक्रम. दुपारी तीन ते पाच वाजता भव्य मिरवणुकीने मलिदा महाप्रसाद. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, गुंजाळवाडी बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक, बेल्हे.